लगेच म्हणजे जवळच घ्या. हाय हॅलो नमस्कार, मी साक्षी स्वागत करते आपल्या आजच्या नवीन व्लॉगमध्ये आणि माझ्या या इथल्या घरामध्ये. तर तुम्हाला सगळ्यांना माझा होम टूरचा व्हिडिओ बरेच दिवस झाले तुम्ही सगळे वाट बघताय त्या व्हिडिओची, तर फायनली तो व्हिडिओ तुमच्यासमोर आज येणार आहे. माझं गुजरातमधलं मी जिथे राहते तिथलं घर कसं आहे, तर फायनली चला मी आज तुम्हाला दाखवते. पहिले तुमच्या सगळ्यांचं स्वागत माझ्या घरामध्ये. हा आहे हॉल आणि जवळ आवाज, ही आहे गॅलरी हॉलची आणि ही खूप छान वाटते मला. इथे आलं ना खूप म्हणजे फ्रेश वाटतं असं, आणि इकडून खूप छान असा उजेड येतो. मला व्हिडिओ वगैरे काढायचे असतील तर खूप छान इकडून प्रकाश येतो असा. आणि हो हे जे आहे ते इग्नोर करा, कारण हे आहेत माईचे खेळणे, कारण ती कुठेही टाकते घरात, सगळे तिचेच खेळणे आहेत, ते कुठेही पडलेले आहेत, त्याच्यामुळे ते इग्नोर करा. हा आहे जिना, इथून वरती जाण्यास म्हणजे वरती टू बी एच के आहे वरती, आणि इथून मी वरती जाऊ शकतो. वरती अजून म्हणजे इथले जे आहेत मालक ते वरती राहतात आणि त्यांना बाहेरून जिना आहे, ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि इथून जिना आहे, जर कोणी अक्का म्हणजे पूर्ण बँगलोच घेतला राहण्यासाठी तर इथून पण जिना आहे आणि वरती दरवाजा पण बंद करता येतो. आणि इथे आहे जिन्याखाली टॉयलेट आणि बाथरूम दोन्ही आहे जिन्याखाली. तिकडं अंधार वगैरे आहे त्याच्यामुळे बस.
आणि सगळं म्हटलं की आता ज्याची सुरुवात सकाळी सकाळी होते ते किचन. हे आहे माझं किचन. आणि ह्याला मला सामान म्हणजे इथलं आपलं जे किचनमधलं जे काही असतं, भरणी असेल, डबे असतील, भांडी असतील, ते सर्व काही ठेवण्यासाठी मी बरीच भांडी नाहीत आणली आहेत, एवढीच भांडी आहेत माझ्याकडे. त्याच्यामुळे मला त्या म्हणजे ती छोटी रूम आहे त्याचा मला भांड्यासाठी तर उपयोग होत नाही, पण जे माझं बाकीचं साहित्य आहे तर त्याच्यासाठी हे सेपरेट किचनमधलं आपलं साहित्य ठेवण्यासाठी हे असं सेपरेट रूम आहे.
તો પાછું ભૂલી જઈએ, બીજા કોમમાં વારીએ તો પેલા હું કામ જઈને આવે પાછું સ્પેશિયલ ઉતરવું પડે એના કરતા.
आणि घ्यायला मला पाहिजे तसं खूप छान किचन आहे, कारण आम्ही पहिले जिथे राहत होतो तिथे खूप छोटंसं किचन, तिथे मला काहीच आवरतं वगैरे तर येतच नव्हतं आणि मला भांडी वगैरे पण ठेवता येत नव्हती, एवढं छोटं किचन होतं. आणि ह्यात हे किचन खूप मोठं आहे, बरंच असं मोठं आहे. आणि इथे मी भांडी वगैरे किचनमध्ये नाही घासत, त्याच्यासाठी सेपरेट आहे इकडं.
डायरेक्ट
इकडे भांडी धुतात, भांडी
माई इकडे हो माई व्हिडिओ उतार.
इकडे इकडे तरी आहे कपडे वगैरे वाळत घालण्यासाठी, कपडे भांडी धुण्यासाठी इकडे आम्ही खूप कम्फर्ट छान कम्फर्टेबल आहोत. इकडे खूप छान वातावरण आहे. इकडे भांडी वगैरे आतमध्ये किचनमध्ये नाही धुत, इकडे कपडे भांडी आम्ही सगळीकडेच धुतो आणि वरती जे राहतात ते सगळे इथेच येतात. आणि ह्या घरातला अगदी महत्त्वपूर्ण भाग आणि सगळ्यांना फ्रेश ठेवणारा एरिया जो कोणता असेल तर ते माझं देवघर. आणि मी व्हिडिओची सुरुवातच देवघरापासून केलेली आहे. माझं अगदी छोटंसं देवघर आहे. ग्राउंड आणि देवघरा शेजारी आणि देवघरा शेजारी आहे बेडरूम. ही आहे आमची बेडरूम. आम्ही जास्त काही साहित्य आणलेलं नाहीये, कारण आम्ही पूर्णतः इथे सेटल नाही झालोय, त्याच्यामुळे थोडंसं साहित्य आहे आमच्याजवळ जे की नॉर्मली आपल्याला जीवनात लागतं, एक्स्ट्राचं नाहीये. तर इकडे ही आहे बेडरूम, इकडे पण टॉयलेट बाथरूम आहे.
आणि फायनली माहीसाठी जसं आम्हाला घर पाहिजे होतं तसं आम्हाला खूप छान प्रकारे आणि खूप छान बजेटमध्ये हे घर भेट भेटलेलं आहे. माहीसाठी खूप छान आहे कारण ती इकडे खूप छान प्रकारे खेळू शकते. छोटं घर म्हटलं की तिलाही खेळता येत नाही. कसं गावाकड वातावरण आहे तसं मी तुम्हाला बाहेरही दाखवते. बाहेर जाऊया आपण. बाहेर अगदी गावाकडच्या वातावरणासारखं वाटणार आहे. माझं होम टूर कसं वाटलं हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. चला आपण आपल्या व्हिडिओमध्ये आजच्या इथेच थांबूया. तोपर्यंत धन्यवाद.